आपण प्रथमतः बोलूया फ्रेश ज्यांनी 10वी पास झालेत आताच या वर्षी, यांना जर कमी वेळामध्ये नोकरी मिळवायची असेल, म्हणजेच वयाच्या साधारणतः 18 ते 19, 18 पूर्ण झाले 19 मध्ये जर सरकारी नोकरी मिळवायची असेल तर एकमेव मार्ग आहे तो म्हणजे महाराष्ट्र पोलीस भरतीचा. तो कशा पद्धतीने, जर 10वी पास झाला असेल तुम्ही तर अकॅडमीमध्ये जर तयारी करत असेल तर तुम्हाला तयारीला मिळणार आहे 2 वर्ष. याच्या बरोबर तुम्ही करणार आहे तुमचा 11वीचा पण अभ्यास आणि 12वीचा पण अभ्यास. यासोबतच दररोज 2 ते 2.5 तास तुम्ही पोलीस भरतीच्या अभ्यासाला वेळ दिला तर नक्कीच वयाच्या 19व्या वर्षी तुम्हाला ती पोस्ट मिळू शकते. आता राहिला अभ्यास. अभ्यास 10वी पर्यंत जो काही होता तोच अभ्यास तुम्हाला पुढे आहे. फक्त फरक एवढाच आहे की याच्या पूर्वी आपण अभ्यास केलेले प्रश्न डिस्क्रिप्टिव्ह लिहित होतो, आता आपल्याला ते प्रश्न ऑब्जेक्टिव्ह टाईप मध्ये म्हणजे एक प्रश्न 4 ऑप्शन या स्वरूपात त्या ठिकाणी लिहायचे. आणि 2 वर्षाचा कालखंड हा पोलीस भरती होण्यासाठी खूप मोठा झाला. जर तुम्ही तयारी व्यवस्थितरित्या केली तर 6 ते 7 महिन्यामध्ये या परीक्षेचा अभ्यास व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी होऊ शकतो. हे झालं 10वीच्या पोरांसाठीचा प्लस पॉइंट, म्हणजे कमीत कमी वयात आपल्याला नोकरी मिळवायची, ते पण शासकीय. याच्यामध्ये ज्यांची परिस्थिती अत्यंत बिकट आहे त्या पोरांना हा सगळ्यात सोपा आणि महत्वाचा मार्ग आहे. भविष्यात जर पुन्हा शिक्षण घ्यायचं असेल आणि करिअरचा अजून काही मार्ग निवडायचा असेल तर तुम्ही निवडू शकता नोकरी करत करत. ज्यांची 12वी झाली त्यांचं साधारणतः वय आता असणार आहे 17 ते 18च्या आसपास. स्टार्ट 18 असेल नाहीतर 17 संपलेलं असेल, म्हणजे आपल्याला 18 पूर्ण होण्यासाठी 4-6 महिन्याचा कालावधी किंवा 18 पूर्ण झाला असेल तरी पण काहीच नुकसान नाहीये. तुमच्या 12वीच्या मार्कांना इथं कुठलीही किंमत नाहीये, खाली तुम्ही पास असणं गरजेचं आहे. जर तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत असाल किंवा करायची असेल तर मात्र 12वीला तुमची साईड आर्ट असू द्या, सायन्स असू द्या, कॉमर्स असू द्या, याचा काही संबंध नाहीये. मार्क कमी असतील किंवा जास्त असतील, मार्क जर 12वीला जास्त असतील 90% तुमच्या मार्काला इथं किंमत नाही, कारण 12वीचा 10वीचा अभ्यासक्रम हा ठराविक पुस्तकावरती असतो. एवढ्या पुस्तकाचा अभ्यास केला याच्यामध्ये प्रश्न येणार आहे. हे स्पर्धा परीक्षा आहे, याच्यामध्ये त्या अभ्यासाला अजिबात इथं महत्व नसतं. त्याच्यामुळं ज्यांना 35% मार्क आहे तो पण पोरगा 1 वर्षाच्या आतमध्ये भरतीमध्ये यशस्वी होऊ शकतो आणि ज्यांना 90% आहे तो बी होऊ शकतो, त्याच्यात बिलकुल सुद्धा शंका नाहीये. आता हे करत करत तुम्हाला ग्रॅज्युएशन सुद्धा त्या ठिकाणी करता येतं. अभ्यास कसा करावा जर विचार केला तर याच्यासाठी जास्त वेळ देण्याची गरज नाहीये.
जर दिवसाचं तुम्ही 3 तासाचं नियोजन जर केलं स्पर्धा परीक्षेसाठी, थोडासा बेस तयार करावा लागेल 1, 2, 3 महिन्यामध्ये, 2 महिन्यामध्ये, त्याच्यानंतर मात्र तुमचे मार्क व्यवस्थितरित्या येतील. महत्वाची गोष्ट म्हणजे योग्य मार्गदर्शन तुम्हाला त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. आता जर आपण मार्केटमध्ये किंवा बाहेर जर पाहिलं, एकेका विद्यार्थ्यांना 4-4 वर्ष लागले ज्यांची अजून स्पर्धा परीक्षेमध्ये म्हणजे पोलीस भरतीमध्ये यश नाही मिळालं. त्याचं कारण एकच आहे, तो करतोय अभ्यास मात्र चुकीच्या मार्गाने करतोय. कारण या परीक्षेची रिक्वायरमेंट काय आहे आणि आपण करतोय काय याची सांगड पोरांची आतापर्यंत जमली नाहीये, म्हणून त्याचा रिझल्ट त्या ठिकाणी येत नाहीये. मात्र जर तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळत असेल किंवा त्या ठिकाणी पाहिजे असेल तर योध्दा करिअर अकॅडमी बेस्ट आणि बेस्ट पर्याय आहे. कारण यामध्ये तुम्हाला तुमच्या परीक्षा ओरिएंटेड मार्गदर्शन केलं जातं आणि कमी कालावधीमध्ये रिझल्टची त्या ठिकाणी तुम्हाला शाश्वती त्या ठिकाणी असते. त्याचबरोबर येणारा पोरगा अभ्यासात कितीही कच्चा असेल तर त्याची आम्ही बेसिक पासून तयारी करून घेतो, त्यामुळं अभ्यासाची चिंता करायची गरज नाही. फक्त स्पर्धा परीक्षेमध्ये तुमचं सातत्य किती आहे याला त्या ठिकाणी खूप त्या ठिकाणी महत्व आहे. तुम्ही हुशार किती आहे याला स्पर्धा परीक्षा अजिबात किंमत देत नाही. तुम्ही दररोज 2 तास करता महत्वाचं आहे, 1 तास करता कामाचं आहे, 3 दिवस गेले 8-8 तास आणि महिनाभर तुम्ही गायबच आहे, याला इथं अजिबात किंमत असणार नाहीये. त्याच्यामुळं कमी वयामध्ये आणि जर परिस्थिती बिकट असेल तर तुम्हाला शासकीय नोकरी मिळवण्याचा एकमेव साधा सोपा कमी खर्चातला मार्ग म्हणजे महाराष्ट्र पोलीस खात्यामध्ये भरती होणे.
Yoddha career academy, police व आर्मी भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्र, जेऊर करमाळा व Moshi Pune. अधिक माहिती हवी असल्यास पुढील क्रमांकावर संपर्क साधा: 7028544675/74. आम्हाला इंस्टाग्रामला फॉलो करण्यासाठी योध्दा अकॅडमी जेऊर पुणे या अकाउंटला फॉलो करा. आम्हाला यूट्यूबला फॉलो करण्यासाठी Yoddha career academy Jeur and Moshi Pune या अकाउंटला फॉलो करा. हा व्हिडिओ आवडला असल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.